महानायक वसंतराव नाईक गौरव ग्रंथ या ग्रंथाचा सहावा भाग आपण पाहत आहोत. महाराष्ट्रातील जमीन सुधारणा, पेज नंबर 74. जमीन सुधारणा, लँड रिफॉर्म हा कायदा संपूर्ण देशात पहिल्याप्रथम महाराष्ट्रातच करण्यात आला. कसेल त्याची जमीन ही भूमिका महाराष्ट्राने संपूर्ण देशात प्रथम स्वीकारली. खोती तसेच मालगुजारी नष्ट करणारे महाराष्ट्र हे देशातले पहिले राज्य. जमीन सुधारणा कायद्यासंबंधी उहापोह करणारा लेख मुख्यमंत्री नामदार वसंतराव नाईक यांनी लोकराज्य या शासकीय मासिकात लिहिला होता. महाराष्ट्राचे पुरोगामीपण सांगण्यासाठी या लेखाचे आजही तितकेच महत्त्व आहे. कोणत्याही विकसनशील देशात जमीन सुधारणेला अग्रस्थान देण्यात आले पाहिजे. आपल्या देशातसुद्धा जमीन सुधारणाविषयक कार्यक्रमावर भर देण्यात आला आहे आणि एकामागून एक आखण्यात आलेल्या पंचवार्षिक योजनात त्याबाबत काही शिफारसी करण्यात आल्या आहेत. जमीनधारणेच्या बाबतीत असलेली विषमता दूर करणे आणि प्रत्यक्ष कसणाऱ्या कुळांना सर्व तऱ्हेच्या पिळवणुकीपासून पूर्ण संरक्षण देणे हाच या उपाययोजनेचा मुख्य उद्देश होता. त्यायोगे जमिनीची उत्पादन क्षमता वाढवून धान्योत्पादन वाढविण्यास शेतकऱ्यास उत्तेजन मिळेल अशी अपेक्षा होती. कृषी विकासाच्या नव्या धोरणात जमीन सुधारणा कार्यक्रमाला अशा तऱ्हेने विशेष महत्त्व आहे असे दिसून येईल. महाराष्ट्रात फार पूर्वी 1939 पासूनच जमीन सुधारणेचा कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. सुरुवातीला या कार्यक्रमाचे उद्दिष्ट मर्यादित होते. कुळाला जमीनधारणेबाबत सुरक्षिततेची हमी देणे व खंड निश्चित करणे या उद्देशानेच हे पाऊल टाकण्यात आले होते. नंतर कृषीविषयक उत्पादनाची वाढती गरज भागविण्यासाठी आणि सामाजिक न्याय प्रस्थापित करण्यासाठी कसणारे कुळ जमिनीचे मालक होण्याची आवश्यकता निर्माण झाली. म्हणून गरजेप्रमाणे याआधीच अस्तित्वात असलेले कायदे दुरुस्त करण्यासाठी किंवा नवे कायदे संमत करण्यासाठी विविध उपाययोजना हाती घेण्यात आल्या. जमीन सुधारणाविषयक कायदे करण्याबाबत आणि त्यांची अंमलबजावणी करण्याबाबत या राज्याने भरीव प्रगती केली आहे. एक देवस्थान इनामे सोडल्यास बाकी सर्व मधल्या जमीनदाऱ्या रद्द करण्यात आल्या आणि सर्व कुळांचा थेट राज्य शासनाशी संबंध जोडण्यात आला. देवस्थान इनामे रद्द करण्याबाबत जरूर तो कायदा लवकरच करण्यात येणार आहे.
कुळ वहिवाट सुधारणेबाबत 1956 साली मुंबई कुळ वहिवाट कायदा दुरुस्त करण्यात आला आणि जमीन कसणाऱ्या कुळांना दिनांक 1 एप्रिल 1957 पासून त्यांच्या जमिनीबाबत मालकी हक्क प्रदान करण्यात आले. विदर्भ विभागासाठी नंतर अशीच उपाययोजना करण्यात आली. मराठवाडा विभागात ही उपाययोजना 1954 पासूनच अंमलात होती, परंतु ती केवळ संरक्षित कुळांनाच लागू होती. 1959मध्ये एका दुरुस्ती अन्वये ही योजना या विभागातील सर्वसाधारण कुळांना लागू करण्यात आली. या उपरोक्त योजनेनुसार आतापर्यंत 8 लक्ष कुळांना सुमारे 10 लक्ष हेक्टर, 25 लक्ष एकर जमिनीचे मालक म्हणून जाहीर करण्यात आले. अशा रीतीने प्रत्यक्ष कुळांना मालकी देणारी देशातली ही सर्वात मोठी जमीन आहे. जमिनीच्या सक्तीच्या खरेदीचा हक्क कुळांना प्रदान करण्यापूर्वी जमीनदारांना काही जमीन व्यक्तिगतरित्या कसण्यासाठी मिळावी म्हणून एक अंतिम संधी देण्यात आली होती. त्याप्रमाणे जमीनदारांनी जमिनी परत ताब्यात घेण्यासाठी वैयक्तिक लागवडीसाठी 3,61,860 अर्ज केले. त्यापैकी 3,60,794 अर्जावर निर्णय घेण्यात आला. परिणामी 83,133 जमीनदारांना 2,16,000 हेक्टर जमीन व्यक्तिगत लागवडीसाठी देण्यात आली, म्हणजेच 5,37,655 एकर. ज्या कुळांना मालकी हक्क देण्यात आले त्यांना या कायद्याप्रमाणे खरेदी केलेल्या जमिनीची किंमत तहसीलदाराने ठरवून दिल्याप्रमाणे द्यावी लागते. ही खरेदीची किंमत 12 हप्त्याहून जास्त नाही अशा वार्षिक हप्त्यात द्यावी लागते. मात्र खरेदीदार कुळांना खरेदीची किंमत शक्य तितक्या लवकर द्यावी इकडे लक्ष देण्याची गरज आहे, कारण त्यायोगे त्या जमिनीबाबत संपूर्ण मालकी हक्क लवकर मिळतील. खरेदीच्या रकमेची थकबाकी लवकर देता यावी म्हणून या खरेदीदार कुळांना कर्ज देण्याची एक योजना कार्यवाहीत आणण्याचा शासनाचा विचार आहे. त्यायोगे पूर्वीच्या जमीन मालकांना येणे असलेली रक्कम अधिक विलंब न लावता मिळू शकेल आणि त्याचबरोबर खरेदीदार कुळांना आपल्या जमिनीचे संपूर्ण मालकी हक्क मिळू शकतील. 1970मधील हा विशेष लेख आहे आणि हा लेख लोकराज्य प्रजासत्ताक दिनानिमित्त हे विशेषांक प्रसिद्ध झालं होतं.
पेज नंबर 76वर दोन फोटो दिलेले आहेत. त्याच्यामध्ये अवजड क्रेनचे प्रात्यक्षिक करताना मुख्यमंत्री साहेब आहेत. त्यानंतर बाळगोपाळांच्या घोळक्यात मुख्यमंत्री साहेबांनी मुलांच्या हातामध्ये मुख्यमंत्री साहेब आहेत आणि मुलांच्या हातात कोयते आहेत, जे कोयते ज्वारीची कणसे कापण्याकरिता. असे दोन फोटो या पेज नंबर 76वर दिले आहेत. आणि पेज नंबर 77वर संत्र्याच्या बगीचात वसंतराव नाईक. शेतात उभे राहण्यात मला सर्वात आनंद वाटतो. शेतीत काम करण्यासारखी समाधानाची जागाच नाही. हे बोल आहेत हाडाचे शेतकरी म्हटले जाणारे नामदार वसंतराव नाईक यांचे. आणि संत्र्याच्या बगीच्यामध्ये संत्रे तोडत असताना त्यांचा एक फोटो पेज नंबर 77वर आहे. पुढच्या पेजवर आहे म्हणजेच 78वर तीन दिग्गज नेते एका ठिकाणी, पण AK-47 घेतलेला एकही सुरक्षा रक्षक या फोटोमध्ये दिसत नाही. त्याचं हेडिंग असं आहे, वसंतराव नाईक यांच्या शेतात वसंत बहार. गॉगल लावलेले वसंतदादा पाटील आहेत, त्यांच्यासोबत वसंतराव नाईक आहेत आणि वसंतराव नाईकांच्या मागे शंकरराव चव्हाण आहेत. पेज नंबर 79वर शेतातला फेरफटका झाला, आता निवांत भोजन, हा एक फोटो इथे दिलेला आहे. या फोटोमध्ये मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या शेताची पाहणी पाटबंधारे मंत्री वसंतदादा पाटील यांनी केली. त्यानंतर सहकारी श्रीरामप्पा आसेगावकर यांच्या घरी भोजनाकरिता त्यांना आमंत्रित करण्यात आले आणि मग फक्कडशी पंगत जमली. वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील आणि स्वतः यजमान श्रीरामप्पा निवांत भोजन करीत असून श्री दीपक आसेगावकर आग्रहाचे जेवण वाढत आहेत. या भोजन कार्यक्रमाला श्री शंकरराव चव्हाण उपस्थित राहू शकले नाहीत. अन्य कार्यक्रमामुळे शेती पाहणीनंतर ते पुढील दौऱ्यावर रवाना झाले. असा हा सुंदरसा फोटो पेज नंबर 79वर आहे. त्यानंतर पेज नंबर 80वर वसंतराव नाईक हे ट्रॅक्टरवर बसलेले आहेत आणि ट्रॅक्टर चालवतानाचा हा एक फोटो आहे. त्यानंतर खाली नामदार वसंतराव नाईक यांच्या समवेत बाबासाहेब नाईक, सुधाकरराव नाईक आणि मधुकरराव नाईक असे फोटो आहेत. त्याच्या पुढच्या पेजवर म्हणजे 81वर वसंतराव नाईकांसोबत आहेत देवराव पाटील चोंढीकर, सुधाकरराव नाईक, ते पण शेतामध्येच उभे आहेत सर्वजण. पाण्याचा पंप तो काय, पण तोही वसंतराव तेवढ्याच उत्सुकतेने निहाळतात. मागे उभा आहे पुसदचा त्यांच्या गाडीचा ड्रायव्हर रसूल. पाण्याचा पंप ते त्या ठिकाणी निहाळत आहेत. त्यानंतर गाय आणि वासरू यांच्यावर हात फिरवताना वसंतराव नाईक आहेत.
पेज नंबर 82. स्वावलंबी झालो नाही हे अपयश मान्य, पण थांबून कसे चालेल? संकरित बियाणांचा जास्तीत जास्त वापर दुबार पिकाखालील क्षेत्रात वाढवण्याची मुख्य जबाबदारी राज्यातील शेतकऱ्यावर आहे आणि महाराष्ट्राच्या राष्ट्रहित जाणणारा बहाद्दर शेतकरी हे काळाचे महान आव्हान स्वीकारतील व या कामात यशस्वी होईल. अन्नधान्याच्या बाबतीत महाराष्ट्राला अजून स्वावलंबी करू शकलो नाही हे अपयश मी अमान्य करीत नाही, पण त्याचवेळी जरा अवतीभोवती सूक्ष्म निरीक्षण करा. 20 वर्षापूर्वी आपण कुठे होतो आणि आज कुठे आहोत याचा निर्लेप मनाने विचार केला तर उद्योगधंदे, वीज निर्मिती, रस्ते बांधणे, सार्वजनिक आरोग्य, शिक्षण, वाहतूक अशा सर्व क्षेत्रात यशाने काही मोजमाप निश्चित केले आहे. जमीनविषयक केलेल्या सुधारणा संबंधित कायद्यामुळे आपल्या शेतकऱ्यांची मान आज ताठ आहे. गेल्या कित्येक शतकांपासून हाडामासी खिळलेला दैववाद व मिंधेपणा यातून कायमची मुक्तता झाली आहे. आपले भवितव्य घडविण्यास तो आज उभा ठाकला आहे. गेल्या वर्षीच्या आवर्षणात आपल्या राज्यातील ठिकठिकाणच्या कास्तकारांनी जीवापाड मेहनत घेतली. त्याचे दृश्य तुम्ही कोठे पाहिले असल्यास तुम्हाला माझ्या म्हणण्याची सहज प्रचिती येईल. शेतकऱ्यांच्या प्रवृत्तीत झालेला हा बदल हे आपले फार मोठे यश होय, हे आपण विसरता कामा नये. अन्नधान्याच्या बाबतीत आपल्याला सालोसाल तूट पडत आहे याचे प्रमुख कारण गेल्या 20 वर्षात देशाच्या लोकसंख्येत झालेली अतोनात वाढ हे होय. 1891 ते 1951 या 60 वर्षात आपल्या देशाची लोकसंख्या 12 कोटींनी वाढली, तर 1951 ते 1961 या अवघ्या 10 वर्षात ती जवळजवळ 8 कोटींनी वाढली आणि 1961 ते 1971 या 10 वर्षात अपेक्षित अंदाजानुसार ती आणखी सुमारे 13 कोटींनी वाढेल. याचा अर्थ असा की 1891 ते 1951 या 60 वर्षात भारताच्या लोकसंख्येत झालेल्या वाढीचा सुमारे दीडपट ते दुप्पट वाढ 1951 ते 1971 या 20 वर्षात होणार आहे. आपल्या अन्न प्रश्नाचे स्वरूप कसे बिकट आहे हे लक्षात यावे म्हणून मी हे आकडे सांगितले. मग लोकसंख्या वाढत आहे म्हणून अन्न प्रश्नांच्या या समस्येपुढे हात जोडून आम्ही स्वस्थ बसलो आहोत असा मात्र याचा अर्थ नाही. कुटुंब नियोजनात देशव्यापी कार्यक्रम आखून त्यावर जास्तीत जास्त भर देण्यात येत आहे. अन्नधान्याची आघाडी आणि त्याचबरोबर अन्नधान्याचे उत्पादन वाढवण्याचीही आम्ही पराकाष्ठा करीत आहोत. या बाबतीत महाराष्ट्रावर फार मोठी जबाबदारी आहे, कारण देशाच्या एकूण धान्य तुटीत एकट्या महाराष्ट्राचा वाटा थोडा थोडका नाही, तर चांगला 25 ते 30% आहे. चालू व पुढील वर्षीच्या हंगामात महाराष्ट्र राज्य अन्नधान्याच्या बाबतीत स्वावलंबी करण्याचा आपण निर्धार केला आहे.
त्याचा आजच्या या मंगलप्रसंगी मी पुनरुच्चार करतो. संकरित बियाणांचा जास्तीत जास्त वापर दुबार पिकाखालील क्षेत्रात वाढविण्याची मुख्य जबाबदारी राज्यातील कास्तकारांवर आहे आणि महाराष्ट्राचे राष्ट्रहित जाणणारा बहाद्दर शेतकरी हे भविष्यकाळाचे आव्हान स्वीकारतील आणि यशस्वी होईल असा यापूर्वी अनेक वेळा व्यक्त केलेला विश्वास मी पुनश्च एकदा व्यक्त करतो. पेज नंबर 83वर एक ट्रॉफीचं चित्र दिलेलं आहे. आता हे ट्रॉफीचं चित्र यासाठी आहे की 26 जानेवारी 1966 रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त दिल्लीत प्रदर्शित करण्यात आलेल्या महाराष्ट्रातील संकरित बियाणाच्या लागवडीच्या चित्ररथाला तिसरे पारितोषिक मिळाले होते आणि ते पारितोषिक मिळालेली ट्रॉफी या पेज नंबर 83वर दिलेली आहे. नाईक साहेबांनी रेल्वेचा खास डबा कधीच वापरला नाही. श्री वसंतराव नाईक मुंबईहून जेव्हा जेव्हा यवतमाळ किंवा पुसद येथे जात असत तेव्हा वन डाऊन कलकत्ता मेल या रेल्वेगाडीनेच ते प्रवास करायचे. शक्यतो विमानाने ते जास्त नसत जात. यवतमाळ येथेही शासकीय विमानाने ते जात नसत. यवतमाळला जायचे असल्यास ते धामणगाव रेल्वेने उतरत आणि पुसदला यायचे. पुसदला यायचे असल्यास अकोला येथे उतरून मोटारीने पुसदला जात. रेल्वे प्रवास करताना त्यावेळी पहिल्या दर्जाच्या वर्गासाठी वातानुकूलित व्यवस्था नव्हती. मात्र मुख्यमंत्र्याकरिता रेल्वेचा विशेष डब्बा, चीफ मिनिस्टर सलून लावण्याची व्यवस्था होती. या अद्ययावत विशेष खास डब्यात सर्व सुविधा होत्या. मात्र त्या विशेष सुविधांचा लाभ नामदार वसंतराव नाईक यांनी त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीत कधीही घेतला नाही. ते पहिल्या वर्गाच्या नेहमीच्या डब्यातूनच प्रवास करीत असत. त्यांचा साधेपणा त्यांच्या प्रवासातही अशा प्रकारे व्यक्त व्हायचा. पेज नंबर 84वर पिकांची चित्र आहेत. जसं आहे कापूस आहे, टरबूज आहे, गहू आहे, मका आहे. तर बियाणे महामंडळ निर्मिती, नामदार नाईक साहेबांची देणगी म्हणजे महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ असं हेडिंग आहे पेज नंबर 85वर. आपण ती माहिती आता बघूया. अपयश आले तरी थांबून कसे चालेल असा प्रश्न वसंतराव नाईक यांना विचारला होता. या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी त्यांनी महाराष्ट्रात जे काही क्रांतिकारी निर्णय घेतले त्यामध्ये महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय होता. देशातले राज्य पातळीवरचे हे पहिले बियाणे महामंडळ. राष्ट्रीय पातळीवर राष्ट्रीय बियाणे महामंडळ होतेच, पण राज्य पातळीवर आपल्या गरजानुसार, हवामानानुसार, पर्जन्यमानानुसार आणि मातीची प्रत पाहून सुयोग्य बियाणांची निर्मिती करणारे राज्यपातळीवरचे बियाणे महामंडळ ही नाईक साहेबांची फार मोठी शेतीच्या क्षेत्रातील दूरदृष्टी होती. प्रत्यक्षामध्ये 28 एप्रिल 1976ला या बियाणे महामंडळाची महाबीज स्थापना झाली असली तरी 1972 सालापासून नाईक साहेबांनी या महामंडळाच्या स्थापनेची सुरुवात केली होती. त्याकरिता 10 कोटी रुपयाचे भागभांडवल आणि 100 रुपयांचा एक शेअर या दृष्टीने त्यांनी आर्थिक व्यवस्था केली होती. एवढेच नव्हे तर राज्य सरकारचा समभाग 49%, राष्ट्रीय बियाणे महामंडळाचा समभाग 35.44%, शेतकऱ्याचा समभाग 12.70% आणि महाराष्ट्र राज्य कृषी विद्यापीठाचा सहभाग 02.86% अशी भांडवलाची टक्केवारी मुख्यमंत्री असताना नाईक साहेब यांनी ठरवली होती. गुणवत्ताप्राप्त बियाणांची निर्मिती, संशोधन, त्यासाठी आधुनिक प्रयोगशाळा स्थापन करण्यासाठी महाबीजने पुढाकार घेतला. नाईक साहेबांच्या दूरदृष्टीतून 50 पिकांचे उत्पादन आणि वेगवेगळ्या 250 जातीचे संशोधन करण्यात आले. त्यामध्ये विविध डाळी, तेलबिया, कापूस, संकरित ज्वारी अशा विविध जातीचा समावेश आहे. बुलढाणा, परभणी आणि लातूर येथेही महाबीजच्या शाखा उघडण्यात आल्या. शेतीच्या उत्पादनवाढीचा असा शास्त्रशुद्ध पाया नाईक साहेबांच्या संकल्पनेतून साकार झाला. पेज नंबर 86वर शेती पाठोपाठ उद्योग MIDC. Maharashtra औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना 1962 साली झाली असली तरी वसंतराव नाईक मुख्यमंत्री झाल्यानंतर उद्योगाच्या विकेंद्रीकरणाला गती दिली गेली. धाटाव रोहे, लोटे परशुराम चिपळूण, बुटीबोरी नागपूर, वाळूज औरंगाबाद, सातपूर अंबड नाशिक, इस्लामपूर सांगली, लातूर जिल्हा लातूर या औद्योगिक वसाहती वसंतराव नाईकांच्या काळातच विकसित झाल्या. शेती एवढेच उद्योगाला कमालीचे महत्त्व आहे. कृषी उद्योगाबरोबरच महाराष्ट्रात औद्योगिक विकास महामंडळाच्या जमिनीवरील उद्योगामुळे उद्योगाचे विकेंद्रीकरण झाले. जिल्हा परिषदामुळे मंत्रालयात राजकीय सत्तेचे जसे विकेंद्रीकरण झाले, गाव पातळीवर सत्ता पोहोचली, त्याचप्रमाणे मुंबई, पुणे, ठाणे या शहराच्या भोवती पसरलेल्या उद्योग ग्रामीण भागात पोहोचवणे आवश्यक होते. याशिवाय स्थानिक रोजगार निर्मिती होऊ शकत नव्हती.
म्हणून महाराष्ट्रात 50 वर्षापूर्वी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ हे आस्थापन तयार करण्यात आले. देशात महाराष्ट्र ज्या अनेक कारणाने आघाडीवर आहे, त्यामध्ये MIDC हे व्यवस्थापन अग्रगण्य मानले जाते. 1 ऑगस्ट 1962 रोजी या औद्योगिक महामंडळाची स्थापना महाराष्ट्रात करण्यात आली. त्यावेळी श्री यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री होते. ठाण्याच्या वागळे इस्टेटमध्ये पहिली औद्योगिक वसाहत बांधली गेली. त्याचे उद्घाटन श्री यशवंतराव चव्हाण यांनीच केले. त्यानंतर लगेच रोहे तालुक्यातील धाटाव येथे ग्रामीण भागातल्या पहिल्या औद्योगिक वसाहतीचे उद्घाटन देशाचे पहिले अर्थमंत्री डॉक्टर चिंतामणराव देशमुख यांच्या शुभहस्ते करण्यात आले. त्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आणि उद्योगमंत्री स. गो. बर्वे उपस्थित होते. वसंतराव नाईक मुख्यमंत्री झाल्यानंतर म्हणजे 1963 नंतर महाराष्ट्र राज्य औद्योगिक महामंडळाच्या कार्याला फार वेगाने गती देण्यात आली. Automobile, chemical, electrical engineering, IT, pharmaceutical अशा विविध क्षेत्रातील उद्योगांना MIDCने जागा देऊन महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात उद्योगधंद्याचे विकेंद्रीकरण झाले. आज एकूण 8 विभागात उद्योग महामंडळाचे कार्यक्षेत्र पसरलेले आहे. पण वसंतराव नाईक मुख्यमंत्रीपदी होते त्या काळात म्हणजे 12 वर्षात पिंपरी चिंचवड पुणे, बुटीबोरी नागपूर, वाळुंज औरंगाबाद, सातपूर अंबड नाशिक, इस्लामपूर सांगली, लातूर जिल्हा लातूर या औद्योगिक वसाहतीची नव्याने उभारणी करण्यात आली. औद्योगिक विकास महामंडळाने जमीन विकसित करून पायाभूत सर्व सुविधा उद्योजकांना उपलब्ध करून देणे हा मुख्य उद्देश यात होता. त्यामुळे ग्रामीण भागातल्या सुशिक्षित तरुणांना आणि मजुरांना रोजगार स्थानिक पातळीवर मिळेल ही त्यामागची धारणा होती. वसंतराव नाईक यांच्या काळात महाराष्ट्रात एकूण आर्थिक 74 औद्योगिक क्षेत्रे निवडण्यात आली, ज्याला केंद्र सरकारने मान्यता दिली होती. नाईक साहेबांच्या काळात 57,650 प्लॅन्ट औद्योगिक विकास महामंडळाने विकसित केले आणि 48,701 एवढे प्लॅन्ट उद्योजकांना वितरित करण्यात आले. 28,918 उद्योग या वसाहतीमध्ये सुरू झाले. त्यातून 2 लाख कामगारांना रोजगार मिळाला. 2,422 किलोमीटर रस्ते या काळात MIDCसाठी बांधण्यात आले. शेतीबरोबर उद्योगाला विकेंद्रित करून वसंतराव नाईक यांनी महाराष्ट्राचा समतोल अतिशय योग्य प्रकारे राखला.
या पेज नंबर 87वर बुटीबोरी नागपूर इथे औद्योगिक वसाहतीमधील जे दोन उद्योग होते महत्त्वाचे, त्यांचे फोटो इथे दिलेले आहेत. पुढील भागामध्ये आपण रोजगार हमी याविषयी माहिती पाहणार आहोत. 40 लाख हातांना काम देणारी वसंतराव नाईक साहेबांची रोजगार हमी हा भाग आपण महानायक या वसंतराव नाईक जीवन गौरव ग्रंथाचा 7वा भाग या भागामध्ये पाहू. धन्यवाद.